खूप दिवसानंतर मामाला आणि आजोबांना बघून कानाची रिॲक्शन काहीशी अशी होती. त्याआधी सकाळी सकाळी मस्त मी कानाची मालिश करायला घेतली, पण कानाचे पप्पा आले आणि बोलले, आज मी कानाची मालिश करतो म्हणून. कानाची मालिश करायला तर त्यांनी घेतली, पण त्यांना काहीसं येत नव्हतं. मग मी हळूहळू त्यांना थोडंसं गायडन्स केलं आणि मग त्यांनी छानपैकी कानाची मालिश केली. मालिश केल्यानंतर आंघोळ घातली आणि काना इतका वेळ झोपला त्यांनी मालिश केल्यामुळे की तो पुढच्या 10 मिनिटातच उठून गेला. त्यावरून तुम्ही समजू शकता की कानाची झोप आणि मालिश किती छान झाली असेल. तोपर्यंत कानाचे मामा आणि आजोबा पण येऊन गेले. मामाला बघून तर काना खूपच खुश झाला होता. त्याला असं झालं होतं की मी काय करून काय नको. खूप मोठ्या मोठ्याने हसत होता आणि आजोबांना बघून पण तेवढाच आनंदी झाला होता. नंतर वेळ आली त्यांना बाय करायची. बाय करताना काना थोडा नाराज दिसत होता. मग आजीने त्याच्यासोबत थोड्याशा गप्पा केल्या. मग काना एकदम खुश होऊन गेला. एक्साइटमेंटमध्ये काना मला लाता मारत होता. मग काय, मी पण कानासोबत थोडी मस्ती केली आणि आज कानाची दृष्ट काढण्याची मोहीम त्याच्या काकीने हाती घेतली होती. आणि रात्री कानाला सांभाळण्याची ड्युटी त्याच्या पप्पांकडे असते. त्यांची मीटिंग चालू होती तोपर्यंत काका काकीला त्यांनी स्ट्रिक्ट सांगितलं होतं, जोपर्यंत माझी मीटिंग होत नाही तोपर्यंत कानाला सांभाळण्याची जबाबदारी तुमची. काका तर झोपून गेले होते. काकीच्या गप्पा ऐकत ऐकत काना पण झोपून गेला. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.